या मुलीचं तोंड केव्हाही बघा, केव्हाही बघा, का असं पडलेलं असतं ग बच्चूचं तोंड?
कारण मला वडापाव खायचा होता आणि तू सगळा प्लॅन फ्लॉप केला, because apparently तू किती लवकर उठलास तरी तुला उशीरच करायचा असतो and now it is irritating me.
So वैष्णवीच्या आयुष्यात काही झालं काही, त्याचा सगळा दोष कोणाला जातो? गेस करा,
वैष्णवीच्या आयुष्यात जर वैष्णवीला उशीर होत असेल तर कोणामुळे उशीर होत असेल?
गेस करा, कमेंट
चैतन्यामुळे उशीर होत असेल तर तुलाच ब्लेम करणार ना.
सेक्शन मध्ये गेस करा.
तू उशीर करत असेल तर काय शेजारच्याला ब्लेम करणार मी?
या या
सो आता आम्ही फायनली पोचलेलो आहोत पॉडकास्टच्या इथे. सो हा पॉडकास्ट जोपर्यंत हा व्हिडिओ येईल मे बी तोपर्यंत पॉडकास्ट आलेला नसेल, पण जेव्हा केव्हा येईल तेव्हा आम्ही तुम्हालाही अपडेट देऊ.
हां,
तर आपल्या चॅनलवर नाही येणार, समोरच्या जे आमचं इंटरव्ह्यू घेणार आहेत आदित्य टॉक, त्यांच्या चॅनलवर येईल, त्यांच्या पेजवर येईल.
आदित्य टॉक्स. हां
पण ऑफकोर्स आम्ही शुअरली त्यांना तेव्हा टॅग करू.
हां, म्हणजे तुम्ही पण त्यांना फॉलो करून बघा की म्हणजे त्यांच्या चॅनलवरती आलाय की नाही पॉडकास्ट.
सो
ओके.
आणि हा पॉडकास्ट थोडा वेगळा असणार, जे तुम्ही डेली व्लॉग्समध्ये बघता आमचं लाईफ अँड ऑल, हे त्याच्यापेक्षा थोडं वेगळं असणार आहे की बिहाइंड the scenes काय होतं, बिहाइंड the scenes कसे कष्ट असतात.
हां, पहिले
आणि एक कपल जे आम्ही तुम्हाला दाखवतो ते तर रिअलच आहे, पण एक दुसरी बाजूही असते नाण्याला, कॉईनला, ती तुम्हाला दिसेल.
हां हां, करेक्ट, येस. आणि तुला असं हे वाटतंय का, काय काय म्हणतात त्याला, म्हणजे फर्स्ट टाइम असं कोणतरी इंटरव्ह्यू घेत आहे?
आपण मी HR आहे ना, मला इंटरव्ह्यू घ्यायच्या सवय आहे. सो
माझे क्वेश्चन्स तूच आन्सर करायचे मग, ठीक
न मग परत तू म्हणशील की मला तू बोलू देत नाही.
आहे? शांत नाही, तुलाच बसायचं इकडे, असं बोल ना.
<laughs>
Casual you R.
पीठ टाकलं तरी झालं.
अयो, पेटीएम टाकलं तरी आलं, बघितलं का? थोडं वाढतंय चॅनल. म्हणजे काय म्हणायचं बच्चे जायला?
तुझं तोंड दुखतंय ना?
ए हां, let me tell something to the audience. आज मला फील होत आहे वैष्णवीला कसं फील होत असेल.
बडबड कर.
हां, बडबड करून तोंड दुखायला लागलं ना ब्रो थोडं.
माझं नाही दुखत, HR आहे मी.
तुझं तुझं नाही, माझं दुखायला लागलं ना ब्रो थोडं तोंड. ठीक आहे, चाललं. आता आम्ही जरा पॉडकास्टमध्ये आहे.
दाखव जरा त्यांना, वाईट सेट दाखवतो.
हां, आधी थोडंसं आहे ना बच्चे.
सेटअप तर छान आहे चैतन्य, काय म्हणणं आहे तुझं?
हां, तेच म्हणतं, भ्या वाटत होतं थोडंसं आधी, पण आता कसं जरा कम्फर्टेबल झालं तर लय बडबड करतोय मी.
हो ना, आत्ता पण करतोयस बडबड.
येस. हां का? सॉरी यार.
करणार नाही मी. कॅमेरा कॉन्शियस आहेस का? काय नसणार असं आहे?
नाही नाही, ऑब्व्हियसली आहे. हो,
ते सगळ्यांचंच होतं बच्ची यार.
चैतन्यापेक्षा जास्त आहे ऑब्व्हियस.
सगळ्या मुलांचं असंच असतं का?
हो बच्ची, तुम्हाला माहीतच नाही.
आधी ते तू आम्हाला का चूज केलं तुझ्या पॉडकास्टसाठी?
हे बच्ची, तुझा तर घे घे.
माझ्यातला HR बाहेर आला थोडासा.
आता जे पण हे ब्लॉग बघत असतील त्यांना तर नक्की ब्लॉग आवडत आहे, त्यामुळे ते बघतात ते.
हा हा ओ.
तसं मलाही आवडला ब्लॉग. आणि also content point of view मध्ये जसं वैष्णवी म्हणजे टॉकेटिव्ह आहे आपण म्हणू शकतो.
Thank you, thank you. हा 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 हा.
ऑल्सो मला चैतन्य एवढं म्हणजे उत्तर दिलं एवढं अपेक्षित नव्हतं, त्या हिशोबाने ऑलमोस्ट वैष्णवीपेक्षा जास्त उत्तर दिले त्यांनी.
नव्हतं. कळलं का तुला? प्रेस करा झाला मला कमेंट सेक्शन मध्ये.
करतातच तुला. ठीक आहे, आपण स्टार्ट करू आता, लेट नको करायला.
Yes, let's go.
या सुखानो या.
बच्चे, आपलं घे की आधी जरा.
सो
सो
ये जरा बाल्कनीमध्ये जाऊन व्हिडिओ करू प्लीज.
अगं बच्चे, अजून तर आपलं घर तर तयार नाही झालंय.
अरे, हे कसं ओपन होतं?
शिकू का तुला?
नको, जाऊ दे, हे ओपन येतं, जाऊ.
ओ.
आ हा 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 हा, मेरी जुल्फे. सो चैतन्य, काय दाखवत आहोत आज आपण आपल्या मित्र आणि मैत्रिणींना?
काय?
ऊन येतं डोळ्यावर.
कोण येत?
आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आमच्या स्वप्नांचं चाहूल.
स्वप्नांची चाहूल.
तुम्हाला आम्ही एक
चाहूल म्हणजे काय माहिती आहे ना बच्चे तुला?
गुड न्यूज
हा का? नाही, स्वप्नांची चाहूल म्हणजे चाहूल म्हणजे काहीतरी असं.
मग whatever it is, आज आम्ही तुम्हाला एक आमचं स्वप्न दाखवणार आहोत.
हा.
Let us give you a tour.
Home tour.
Let us give you a tour to our dream, that is आमचं घर.
आमचं घर, नवीन घर.
आमचं घर, आमचं घर, आमचं घर, आमचं घर. Yes, you guessed it right. मी आणि चैतन्य जसं आम्ही भरपूर वेळा बोललोच होतो, घर आहे, घर आहे, पण म्हटलं एक मला होम टूर देतो जोपर्यंत प्रिपेअर नाही झाले.
हा, बनल्या न बनल्याच्या आधीच टोर घ्या पोळांनो जरा.
नंतर बनल्यानंतर दाखवूच आम्हाला आम्ही तुम्हाला टूर. सो मस्त आहे तसं आहे ना. हिथनं, हा, हिथनं असं जरा सनसेटचा व्ह्यू येतो.
बाल्कनीपासून स्टार्ट करायचे का तुला?
आता कसं जरा ढगबिगा आली आहे, त्याच्यामुळे काही दिसेना, पण इथे सनसेट होतो, त्याच्यामुळे ही बाल्कनी तर मी मस्तपैकी सजवणार आहे.
हा. शिट, मी जरा कांड.
आणि आपले खूप सारे मग इथं व्लॉग्स पण बनतील.
हा,
काय म्हणणं आहे?
मला तर वाटतं हा आपलं ब्लॉगिंगचा स्टुडिओच करून टाकवायचे.
हा ना, इथं व्लॉगिंगचं मस्त असं लाइटिंग वगैरे पण.
चॅलेंज बिलेंज इथंच करायचे डायरेक्ट.
आता मी थांबलोय चैतन्याच्या मम्मी आणि पप्पांसाठी. ते कुठल्याही क्षणी येतच असतील.
येस.
हा बघ, आपला गॅस मीटर आतच आहे.
गॅसचा मीटर आत का लावलं पण ह्यांनी?
एल टाईप ओटा is mandatory.
Yes.
So home tour द्यायचं झालं तर इन डिटेल होम टूर नाही देणार आहे मी, असं वरच्यावर देणार आहे, कारण जेव्हा इंटेरियर होईल तेव्हा मज्जा आहे का ना बिड्डो.
या ना ब्रो.
ये ये चैतन्य, तुझंच घर आहे.
तुझं का आपलं?
वॉश बेसिन, बाथरूम आणि हा असणार आहे मम्मीचा रूम आणि पप्पाचा रूम.
होय ग. केवढी मोठी खिडकी आहे बच्चे ह्यांना बनाय ना.
हा, पण इथं पण मस्त आहे ना. मम्मी अशी मस्त चहा पीत पीत. थांब, मम्मी आली की मग मम्मी सोबत डायलॉग मारेल मी.
ये आपण आपल्या बेडरूममध्ये जाऊ.
बापरे,
हे आहे आमचं बेडरूम आणि हे आमचं वॉशरूम. सो आमच्या बेडरूममध्ये चैतन्याने असं ठरवलंय की बेड बेड तर येणार, ते तर येतच राहतील, पण एक गेमिंगचा झोन पाहिजे त्याला.
गेमिंगचा झोन नाही, मला दोन पाहिजे, दोन गेमिंग झोन पाहिजे.
अरे पण जर या रूममध्ये, थांब थांब थांब, या रूममध्ये बेड पण हवा, दोन जणांचं गेमिंग झोन हवं, कपाट हवं, माझं बुकशेल्फ हवं, अरे खूप काय हवं आहे मित्रा.
हां, आपला आवाज अख्खा घुमतोय असं मला काय वाटतंय, बट ठीक आहे चल.
हो, पण मला असं इथं मस्त ना, असं इथं असं बेड आणि मग मस्त असं, नाही पण ते बाल्कनीमध्ये पण करलं आणि इथं पण मस्त असं चहा पीत पीत जर असं मला सनसेट होत होत मज्जा मा करेंगे हम, मज्जा मा मज्जा मा करेंगे हम मज्जा मा.
हा आवाज आपला घुमणार आहे. मग काय, व्ह्यू.
खूप आवाज येतोय, खिडकी बंद कर. पण थोडक्यात सांगायचं झालं तर हे आहे चैतन्य आणि माझं पहिलं मोठं पाऊल, आमच्या पहिली मोठी स्टेप ज्याच्यासाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत.
येस, पहिली मोठी स्टेप मॅन. एक्सायटेड आहेत. लवकरच ह्याचा आम्हाला ताबा मिळेल, मग त्या ताब्यानंतर मग आपण ह्याची हालत चेंज करून टाकू. काय म्हणणं आहे बच्चूला?
येस, एक नंबर, एक नंबर ना बंटा.
हे सगळे स्विचेस का चालू ठेवले त्यांनी, मला नाही कळायचं.
हा माझा फेवरेट स्पॉट असणार आहे फॉर शुअर, कधी इथं सनसेट होताना दिसतो.
ओ शीट, पाणी पण येत आहे,
काय करतोय ए मित्रा, पाणी प्यायचं?
पाणी पण येत आहे आत्ताच. नाही, पाणी येत आहे.
आणि ही आहे dry balcony.
Balcony
Dry balcony मध्ये ड्राय, अरे हे काय आहे भाई, हायड्रलंट. ए आले आले घरचे आले, घरचे आले.
हायड्रलंट.
बघ इथं ड्राय बाल्कनी.
हे बघ, इथं पण पाणी आहे बघ.
ए नको सोडू. हा मुलगा ना सगळीकडे हे चिक्कल माती करून ठेवतो. चिक्कल माती, वाव, पंखे का भी है इधर, दो दो पंखा है क्या इधर?
काय माहिती,
अयो दोन दोन पंखा,
हा आपला एक वर असेल आणि
ए दोन दोन पंखा काय आहे?
मला नाही माहिती बच्ची,
अरे ए अरे पण इथं हे काय, दूर तर होणार ना फोडणी दिल्यावर.
पण ते आगीच असणार आहे बच्ची, जेव्हा आग लागेल त्यावेळेसच होणार.
अरे अरे पण फोडणी दिल्यावर दूर तर जाणार ना ब्रो.
पण ब्रो तू हे ना लावणार का, चिमणी ना लावणार का ब्रो तू?
चिमणी चिमणी में चिमणी. पण इथं दोन का दिले आहे पंख्यांचं?
अगं बच्ची, इथं एक पंखा, इथं एक पंखा, मग झुंबर लाव जा पंख्याच्या ह्याच्याने.
पण मला इथं झुंबर लावायचं असेल तर काय करणार? ठीक आहे, हे जरा आपलं शो घालवत आहे रे हे, हे ऑरेंज ऑरेंज कलरचं.
काय ग, काय ऑरेंज कलरचं?
Shit man,
नाही ते जातं लपून.
पक्का.
हो हो,
वाव, अरे इथं ते आपली स्क्रीन येणार इथं. हॅलो कोण बोलतंय, कोण आलंय असं बोलायला.
हे मस्त आहेत आपले लॉक्स बिक्स.
लॉक्स. सो तसं मम्मी आणि पप्पांनी फ्लॅट तर बघितला आहे, म्हणजे चैतन्यच्या मम्मी पप्पांनी ऑब्व्हियसली त्यांनी फ्लॅट तर पाहिला आहे, पण तरी त्यांना जरा पिकअप करायला. My God, claustrophobia alert,
याच्यातून असं का ठेवलंय हे अंतर का ठेवलंय आणि असं
तू मला तोडशील मम्मी सगळं. असंच
aesthetics.
Aesthetics.
कसं वाटतंय मग बाल्कनीमध्ये कुठं लावायचा झोका तुम्हाला?
<laughs>
हा
त्याला वर टांगायला जागा नाही,
टांगू ना ते आपण करू की सोय त्याची.
इथे तर लावायला लागेल
अजून काय हवंय तुम्हाला बाल्कनीमध्ये?
है ना, इथेच लावायला लागेल ना असं इकडं असं.
हां हां, लावून असं जसं इंटिरियर.
हा
आणि ही साईड रिकामं नाही ना अशी.
तुम्हाला काय काय हवंय टेरेसमध्ये?
काय नाही बाई झोका.
झाडं झुडपं?
आता एखाद दोन कुंड्या इथं ठेवायला लागतील, जास्त नाही जागा अडवता येणार.
हा इथं तुळस बिळस पण लावू आपण थोडी.
इथं कोपऱ्यात, हा तिथं थोडं.
आणि असं या बाजूला फेसिंग झोका ठेवू, म्हणजे असं आपल्याला हे हा इथं असं ठेवू आणि मग तिथं असं दिसेल सनसेट वगैरे होताना.
हा मग तेच म्हणलं त्या कोपऱ्यात ठेवायला.
हां, आपल्याला एकच ऑप्शन आहे सनसेट.
चला तुमचा रूम बघू.
<laughs>
बरं,
आणि किचन पण बघा, तिथे गॅस पाईपलाईन लावली आहे.
Gas pipeline.
याला हे वेगळं केलं
हे काय ही गॅस पाईपलाईन लावली आहे,
नाही, हे कसं काचा छोट्या छोट्या का लावल्या बरं असं?
कारण हे एवढं नाही ना घेता येणार, इथनं कोण पण पडू शकतं ना खाली.
हा
मग मग हे असं केवढं वार आहे बाबा.
उडून जाऊ बाबो.
तर बरोबर आहे हाईटनुसार, लहान पोरगं बिरगं असेल तर ते हे होऊ शकतं ना.
जरा तिरकं आहे ना.
या कसा आहे रूम तुमचा?
काय नाही, ते
छान आहे.
ती दोन उघडी ठेवली ना, याच्यातून डास येणार टोटल.
नाही लावू आपण जाळी.
अरे जाळी बॉय, जाळी बॉय, जाळी बॉय. चल ना बच्ची, झालं होतं मला.
ठेवली त्यांनी इकडे हॉलमध्ये एवढं उन्हाळा राहतो चान्सच नाही वाढवायचा. काय करते तुम्ही? कसले फोटो काढा.
मुद्दाम काढते ना माझा व्हिडिओ. कसली आहे का तू?
आवडला का तुम्हाला घर?
कॉम्प्लिकेटेड आहे असं, सोपं नाही.
<laughs>
जाऊ दे, आपण सनसेट बघू.
हा,
जाऊ दे, आपण सनसेट बघू.
सनसेट बघू.
सनसेटला सनच नाही ब्रो.
आभाळ आलंय पुण्यात.
हे बरं केलं असं चार चार असं बसवले ते ना,
बरं आहे का नाही बरं आहे?
बरं आहे. असं एकच आपलं ते पहिल्या मोठ्या
का मग मी तुला लय हलकं आहे सगळ्या गोष्टी, तुला कसं काय?
काय माहिती खांद्यात सांध्यातच जीव नाही.
म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर नाही असं.
हा.
हे पूर्व नाहीये, ते तिकडे आहे.
असं नाही, असं हा कोपरा पकडून चालावं लागतं.
ते
अरे ठीक आहे, चला जायचं झालं.
पण हा ईशान्य कोपरा येतोय, इथं देवघर करू शकतो. तर आपण बघू काहीतरी करू, त्याचं कंपार्टमेंट वगैरे टाकू. आत्ता झालं इंटेरियर की मग ते नीट दिसून येईल.
ओके झालं.
अजून याच्यात अजून काय काय कौतुक करणार आहे तो?
सो आता एक क्विक विजिट झाली आहे घरच्यांची फ्लॅटवरती, आमची झालेली आहे.
येस येस मॅन.
आणि आता आम्ही पुण्याला आलेलो आहोत, तर पुण्याचं खाणं नाही खाणार का?
पुण्याचा खाऊन, पुण्याचा इथे येऊन इराणचं खाणं खाणार आहे आपण, because वैष्णवीला आवडतं. ठीक आहे ठीक आहे, पण खाऊ आपण, काय विषय नाही. बकू हात नाही लावणार, सॉरी तुला.
का रे असं रेसिस्ट आहेस तू?
आता खायचं आहे ना, नाहीतर खा
बिचारा मांजरू एवढं मायेपोटी आलं होतं तुझ्याजवळ.
मायापोटी मायापोटी मग काय त्याला दूध पाजू.
मायेपोटी.
We are cutting it.
चहा विद पिऊ का? चहा विद पिऊ का?
Chaha with view.
So Chaitanya,
That's gonna gain some heavy pounds, my friends.
I don't care, we are in Pune आणि आपण त्यात इराणीला आलोय.
Yeah man, I don't mind. मी तर चॅलेंज कधीच हारलेलो आहे, मी एक्सेप्ट केलंय.
काय चॅलेंज वगैरे हरलेली नाही, पण थोडी मस्ती तर मी करूच शकते.
त्याआधी शुभम जिंकलं तर मग हारलीच आहे ना, बट ठीक आहे.
मांजरो ये मांजरो.
चले बच्चे,
What is up?
मी आज जरा वेगळा दिसतोय का बच्चे? What is up, what is up?
झाली का कॅब बुक?
नाही ना झाली ब्रो, मला
त्या पुण्यामध्ये का असं वागायला लागलेत बँगलोर सारखे?
का नाही बाबा करतायत बच्चे, हे फक्त काय काय एरियाज आहेत तिथं नाही होते बस.
कॅब एक्सेप्ट करत नाही. ठीक आहे. सो
कसं आहे, हे किती वाढीव आहे रस्त्याच्या, म्हणजे दोन रस्ते सोडून त्या साईडच्या रस्त्याला रिक्षा येणार होते, पण काका आम्हाला आमच्या समोर घ्यायला आले. रॉंग साईड का होईना पण आले आमच्या समोर घ्यायला. जर काय बँगलोरमध्ये असलो असतं ना, म्हटलं असतं रस्ते क्रॉस करून या तिकडे घ्यायला आम्हाला, असं म्हणलं असतं.
<laughs> घ्यायला नाही, रस्ता क्रॉस करून या इकडं कॅब मध्ये बसायला.
पण हा कॅबमध्ये बसायला वाढीव आहे यार आपलं पुणे.
काय सीन झाला मी सांगते तुम्हाला. ड्रायव्हर काका पण हसायला लागले, मला उद्या भेटणारे पैसे वटपौर्णिमेचे.
हां
हा मला म्हटलं मला पण द्यायचे. मी म्हटलं तू उपास धरला तर तुला पण देणार. ते काका पण हसायला लागले.
ड्रायव्हर हसायला लागलं, काका पण डेंजर होते.
येस.
चला ताई
सुचैतन, आता आपलं काय काय फिरून झालेलं आहे? फ्लॅट बघितला सकाळी, पॉडकास्ट झालं, आता आपण कुठे आलेलो आहोत?
सगळं. आता फायनली आम्ही शुभमच्या घरी आलेलो. जरा शुभमच्या घरी थोडं गेमिंग वेमिंग करू, जरा कंटाळा, जरा वजन करून बघू काय झालं, किती झालं वजन.
जरा वजन करून बघू की
या मॅन.
कुठपर्यंत पोचलेलो आहोत.
आहो हो या मॅन, करेक्ट.
आणि थोडं गिफ्ट आणलं शुभमचं वजन वाढण्यासाठी. <laughs> ए पॉल, इकडे बघ. ए पॉल, तुला पिंपल आला, तुला माझं स्किन केअर देऊ का? ए पॉल, ए पॉल, तुला स्किन केअर देऊ का माझं तुझ्या ॲक्नेसाठी?
<laughs> कसं झोप
अच्छा, तुझ्या नशिबात नाहीये का?
अगं बच्ची, मी थोडासा सोडला होता, जास्त जरा हे झालं ना तो.
हळूहळू. अभी हम खाएंगे पाणीपुरी, पाणीपुरी.
तू बॉल का खाली फेकून देते बच्ची? टेबलवर असतो ना बॉल. What is your problem, man?
तुला काय problem आहे रे Balls सोबत? इन्सर्ट बोथ प्लग कुठे?
खाली.
अच्छा, सॉरी, मला वाटलं you never know.
बाबो
ए, मला नाही करायचा डान्स.
करना बच्ची, जरा हो जाए जरा एक दो ठुमका.
तुला असं बोट करू का? असं करता येतं का?
बघ ना.
तर करते की बच्ची तुला पण हाय. <laughs>
ग्रॅब कर ना.
काय देते तुला ते? अगं बच्चे, तसा हात नको.
<laughs> मला नाही डान्स करायचा. I am shy.
अरे डान्स नाही, थोडस.
Move your hands. ठीक आहे.
अगं त्याच्या हात नको. बच्चे.
बचाटा करू का याच्यासोबत? सोडला होती त्याने हात माझा. Get down.
हा, खाली वाक. अरे बसायचंय.
अच्छा, बस.
असं नाही, त्याकडे बघ की काय करतोय तो.
अच्छा,
तो करतोय तसं कर, नुसती बसू नको.
बच्चे, हे का नाही आपण स्टार्टला चालू केलं?
ग्रॅब हँड घेतला ना. पुढं काय?
समोर बघ ना काय.
अच्छा, मी खाली वाचत होते.
ग्रॅब हा.
एकच हँड ग्रॅब करू का?
गोल फिरव.
क्रिस क्रॉस करू आपण, फुगडी खेळू.
बच्चे ऑफ.
खरंच पकडी.
Spin your partner. अरे स्पिन ना. अरे स्पिन your partner ना.
बच्चे.
अरे त्यांनी लिहिले स्पिन your partner. जा, चल जागेवर जा. Free style finish.
आता काही कर. इथं घेतीच डायरेक्ट.
काय करायचं सोबत? Free style finish. Strike a pose, whatever man.
कर ना तू पण अशी पोज, स्नेक पोज. बच्चे, हात का पकड?
हात नाही पकडून देतो ना मला. हा, thank you. हे झालं माझं, खेळा तुम्ही.
Cool man.
Only one brain cell.
अरे
अरे एकच ब्रेनला मारतो. I mean, sorry, one brain cell activate.
गप बस. Last round.
मार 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 मार, जोरात मार ना जरा.
चल.
असं उडून पडायला पाहिजे, दोन तीन चक्रा मारून पडायला पाहिजे.
पण चुकीचं आहे ना ते.
चुक चुक चुक.
ह्याच्यात तू जेवढं मुवमेंट करणार तेवढं तू जवळ फास्ट येईल.
ग्रॅब it man, जे ग्रॅब करायला पाहिजे.
अरे.
Move your body. बघू आता चैतन्य कसा बॉडी प्रूफ.
गोळी मारला.
गोळ्या आल्या, गोळ्या आल्या.
पण मला कशाने करायचंय?
अरे गोळी येते, डॉज डॉज करतो आधी.
हो हो, आली, हो आली, गोळी आली.
आता परत येईल, तू तरी थोडं मुवमेंट कर ना. आता तरी.
अरे जोरात, हे जरा जोरात झालं.
पाय काय एवढा फाकवलाय चैतन्य?
अरे तर ते मेलं नाही.
ते या साईडनी आता राईटनी.
ए मला लागलं. का ते नाही घेताय, ते लांब आहे खूप.
ग्रॅब कुठल्या बटननी करतोय?
आता काहीच नाही ग्रॅबला म्हणा.
आणि मग थांब ना, गोळी डॉच कर आणि मग पंच मार ना, पंच मार ना.
हा.
पंच मारू शकतोस तू. म्हणजे तू काय असा दगड मारतोयस का रे?
स्लो मोशन.
काय फुटलं म्हणजे हेडशॉट दिला, कळतं का तुला?
हा ना, प्रेमाने मारतोय.
बसली गोळी, मेला.
कोण?
तू.
कसं काय?
गोळी खाल्ल्यावर काय होणार आहे? Bye Paul, bye Paul. Paul, तुझा हेअरकट छान आहे रे. पॉलचा हेअरकट बघ ना, बसकट आहे पॉलचा.
बचकट बचकट नाही, त्याचा ॲफ्रो केला बच्चे त्याला.
बसकट मारलाय का पॉलला?
चल.
सो आजचा दिवस आम्ही इथंच फिनिश करत आहोत, because आजचा दिवस खूप जास्तच आणि प्रोडक्टिव्ह होता आणि माझा आता अवतार झालाय केसांचा वगैरे सगळा.
टायरिंग होता. सो अशा प्रकारे हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि that is it for today's video. Like, share and subscribe.